सुप्रिया सुळे यांनी असं विधान केलं, असं म्हटलं जात आहे की शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तुम्हारी खैर नहीं. आता वस्तुतः ह्या हिंदी अशा प्रकारची भाषा ही सगळ्यात आधी ऐकलेली मला आठवते राजस्थानच्या निवडणुकीच्या वेळी, ज्यावेळी वसुंधरा राजेंबद्दल असं म्हटलं जात होतं की मोदी तुझसे बैर नहीं, वसुंधरा तेरी खैर नहीं. त्यानंतर हे विधान शेवटचं मी महाराष्ट्रात ऐकलं तिकडे कागलमध्ये, कोल्हापुरात, जिथं हसन मुश्रीफ म्हणाले की शरद पवारजी आपसे बैर नहीं, समरजित घाटगे तुम्हारी खैर नहीं. आणि आता ते विधान ऐकायला मिळते चक्क सुप्रिया सुळेंकडून आणि त्या म्हणतायत की शिंदे तुमसे बैर नहीं, देवेंद्र फडणवीस तुम्हारी खैर नहीं. हे विधान केल्याचं सुप्रिया सुळेंनी स्पष्टपणे मान्य केलेलं नाही, पण दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र या विधानाला आक्षेप घेत टीका केलेली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या सगळे विरोधात जात आहेत असं म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकरांनी त्यावर टीका केलेली आहे. यामुळे हे विधान महत्वाचं ठरतं आणि या विधानाचे जे दोन परिणाम संभवतात, एक अर्थ आणि एक परिणाम, या बाबतीत दोन्ही बाबतीत आपण बोलणार आहोत. एक अर्थ की सुप्रिया सुळेंचं असं म्हणणं असेल तर त्याचा काय अर्थ होतो महाविकास आघाडीमध्ये, आणि दुसरी गोष्ट की देवेंद्र फडणवीस असे जर का एकटे पाडले जात असतील तर त्याचे काय परिणाम संभवतात, जे कदाचित भाजपच्या फायद्याचे ठरू शकतात. नमस्कार, मी prasannajoshi. आपण पाहताय बायोस्कोप मराठीमध्ये हे एक खास विश्लेषणात्मक हा व्हिडिओ. तर सगळ्यात आधी आपण एक गृहीत धरून चालतोय की सुप्रिया सुळे असं म्हणाल्या, त्यामुळे हे एक बेस मानूया, कारण त्यावर प्रतिक्रिया आलेल्या आहेत. सुप्रिया सुळेंनी हे पूर्ण नाकारलंय का, मनाईच केलेली आहे का किंवा काय माहीत आलेलं नाहीये, पण जी माहिती येते त्याच्यावर प्रतिक्रिया सगळ्यांकडून येते, भाजपसह येत आहेत. एक तर सुप्रिया सुळे यांनी जर का असं विधान केलं असेल तर याचा अर्थ सुप्रिया सुळे मविआमध्ये अप्पर स्टेजला येत आहेत. सुप्रिया सुळे आता नेतृत्वाच्या पहिल्या फळीत येत आहेत. सुप्रिया सुळे आता मविआचा चेहरा बनवू पाहत आहेत आणि सुप्रिया सुळे कदाचित मविआच्या या आत्ताच्या राजकारणामध्ये निवडणुकीच्या नंतर फार मोठ्या जबाबदारीसाठी तयार होत आहेत का तेही बघावं लागणार आहे. एक लक्षात घेऊया आपण, त्यांनी कुणाला आव्हान दिलेलं आहे? देवेंद्र फडणवीसांना, माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री आणि महायुतीतील सगळ्यात मोठा पक्ष असणाऱ्या भाजपचे सगळ्यात मोठे नेते. आणि या पार्श्वभूमीवरती जर का सुप्रिया सुळे थेट देवेंद्र फडणवीसांना आव्हान देत असतील तर पहिली गोष्ट म्हणजे साधारणपणे ते आव्हान आता मविआचा चेहरा म्हणजे जे तीन प्रमुख चेहरे आहेत त्यानंतरचा चेहरा म्हणजे सुप्रिया सुळे आणि त्या थेट आवाज देणार किंवा टीका करणार देवेंद्र फडणवीसांवर. आणि यामुळे भविष्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये सुप्रिया सुळे या अधिकाधिक आक्रमक होतील असं वाटण्याचे संकेत ते या विधानातून देत आहेत. त्यामुळे हा झाला पहिला भाग. दुसरा भाग, देवेंद्र फडणवीसांना शिंदे से का बैर नाही, म्हणजे एकनाथ शिंदे तुमसे बैर नाही असं जेव्हा सुप्रिया सुळे म्हणत असतील तर का बरं शिंदे से बैर नाही, अजित पवारांच्या बाबतीत काही म्हणत नाहीयेत? अर्थात चर्चा अशी पण कानावर आली की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात की अजित पवारांना कोणत्याही प्रकारची सहानुभूती दाखवायची नाही. आता हे खरं असेल तर काही गोष्टी ठरवाव्या लागतील आपल्याला की मविआ कसा विचार करतंय. एक म्हणजे एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून वेगळे झालं म्हणण्यापेक्षा त्यांनी शिवसेनेवरती दावा केला, ती शिवसेना त्यांना मिळाली, पण ज्याला आपण बोली भाषेत म्हणताना म्हणतो की शिवसेना फुटली, तर शिवसेना फुटली तर एकनाथ शिंदे यांना सुद्धा जर का महायुतीमध्ये कोणाला प्रत्येकालाच मोठं व्हायचं आहे, पण प्रत्येकाला आव्हान महायुती अंतर्गत भाजपच आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे हे राष्ट्रवादीवरती कधीही टीका करताना आपल्याला दिसलेले नाही. शरद पवारांवर कधी टीका केली, सुप्रिया सुळेंवर कधी शिंदेने टीका केली? जे काही क्लॅशेस बघायला मिळतात गेल्या काही काळामध्ये ते प्रामुख्यानं भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यावरती टीका टिप्पणीचा सगळा रोख असतो किंवा कधी गेला तर तो काँग्रेसवर असतो. पण शिंदे आणि पवार कधी भांडण झाल्याचं आठवतंय तुम्हाला? शिंदे कधी सुप्रिया सुळेंवर बोलल्याचं आठवतंय तुम्हाला? पवारांवरती काही टिप्पणी केल्याचं आठवतंय तुम्हाला? झालेलंच नाहीये. त्यामुळे शिंदे तुमचे बेर का नाही याचं हे महत्वाचं कारण असं आहे की जर का निवडणुकीच्या नंतरची समीकरणं जुळवताना काही बाहेरचे भिडू आत घ्यायची वेळ आलीच तर एकनाथ शिंदे अगदीच नकाराच्या पातळीला नाही आहेत. शिवसेना तर तशीही महायुतीचा भाग आहे आणि एकनाथ शिंदे यांचा जो एक राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं असतं जातीयवादी अजेंडा, अशा प्रकारचा अजेंडा तर एकनाथ शिंदेचा गेल्या काही काळात ज्याच्यामुळे त्यांच्यावर टीका झाली असावी अशातला काहीच भाग नाहीये. आणि हे सगळं पाहत असता एकनाथ शिंदे हे बाहेरून मदतीचे ठरणारच नाही असं काही सांगता येत नाही आणि याची जाणीव महाविकास आघाडीला आहे. आता याचा आणखी एक अर्थ तुमच्या मनात येईल, अहो पण मग उद्धव ठाकरे यांचा काय? बरोबर आहे, हा प्रश्न माझ्याही मनात आला. पण एक आपण लक्षात घेऊया, 2014ला जेव्हा भाजप आणि शिवसेनेची एकूण जागा वेगवेगळ्या लढले होते ते विधानसभेला, पण एकूण जागा या जेव्हा सत्तेच्या जवळ जातात असं बघायला मिळालं तेव्हा शरद पवारांनी थेट सांगून टाकलं की आमचा भाजपला बाहेरून किंवा या सत्तेला पाठिंबा असेल, भाजपला पाठिंबा असेल, न मागता, आणि शिवसेनेची बार्गेनिंग कॅपॅसिटीज त्यांनी थांबवून टाकली तिथे. सुप्रिया सुळे जेव्हा असं म्हणतात एकनाथ शिंदे आपसे बैर नहीं, त्यावेळी फार वेगळ्या अर्थाने 2014चाच डाव परत येतोय का, 2014चीच पुनरावृत्ती होते का बघावं लागेल आपल्याला. याचा अर्थ असा की आम्हाला उद्या गरज लागली तर प्रसंगी एकनाथ शिंदे आमच्यासाठी अस्पृश्य नसतील राजकीयदृष्ट्या. हा महत्वाचा संकेत घ्यावा लागेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला.
त्यामुळे बैर का नाही हे आपण इथे जाणून घेतलं. आणि आता देवेंद्र फडणवीस का? ज्या सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस हे आमचे right person in wrong party असं कौतुक केलं होतं की देवेंद्र फडणवीस हे उत्तम नेते आहेत, चुकीच्या पक्षात आहेत, भाजपमध्ये आहेत, त्यांनी आमच्याकडे म्हणजे राष्ट्रवादीत असायला होतं, असं काही वर्षांपूर्वी त्या म्हणाल्या होत्या. फार लांब नाही, आत्ताच काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मग अचानक तुम्हारी खैर नाही असं का म्हणतायत? त्याचं कारण सुप्रिया सुळेंना माहिती आहे की यावेळची सगळी निवडणूक, त्याला तुम्ही कितीही महायुती म्हणा तीन पक्षांची, त्याचे चेहरे असणार आहेत भाजप हा पक्ष आणि चेहरा असणार आहेत देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत उद्धव ठाकरे आक्रमक होत असताना त्या आक्रमकतेपायी उद्धव ठाकरे हा जणू मविआचा चेहरा बनतोय असं वातावरण तयार होत आहे. आणि त्याला कदाचित छेद देण्यासाठी किंवा त्याप्रमाणेच आपला चेहरा समोर आणण्यासाठी सुप्रिया सुळेंनी हे विधान केलं असावं. पण मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, केल्याचं कन्फर्म नाही, पण प्रतिक्रिया भाजपच्या येत आहेत म्हणून आपण बोलतोय. आता सुप्रिया सुळेंनी हे विधान केल्यानंतर एक नवीन आघाडी उघडली जाणार आहे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात मविआमधली, ती आहे सुप्रिया सुळेंची. सुप्रिया सुळे कधी फार आक्रमक बोलण्यासाठी ओळखल्या जात नाहीत. आक्रमक बाणा, फायर ब्रँड नेता सुप्रिया सुळे तशा नाहीत. सुप्रिया सुळे अभ्यास, धोरणं, प्रश्न विचारणं, संसद रत्न, मेळावेच घेतील, भेटायला जातील. पण असं जर का खरंच सुप्रिया सुळे म्हणाले असेल, ही भाषा नाही आहे सुप्रिया सुळेंची, तुम्हारी खैर नाही वगैरे ही भाषा नाही आहे सुप्रिया सुळेंची, पण जर का ते करत असतील तर सुप्रिया सुळे ट्रॅक बदलतायत. आणि या आक्रमक सुप्रिया सुळेंचा अवतार कसा असेल हे आत्ता सांगणं वेगळं ठरेल, पण बघावं लागेल की त्याचे कसे परिणाम संभवतात. आता आपल्या व्हिडिओचा तिसरा पार्ट जो मी म्हणालो होतो की या सगळ्याचे परिणाम देवेंद्र फडणवीसांसाठी कसे संभवतात, आणि या बाबतीत माझा एकदम अँटी हायपोथेसिस आहे. स्वाभाविकपणे काय वाटेल आपल्याला, मविआ मुळात स्ट्रॉंग बनत चालली असं चित्र आहे, महायुतीमध्ये कदाचित पायात पाय आहेत, एकनाथ शिंदेचं काहीतरी वेगळंच चाललंय, अजित पवारांना राहायचंय की नाही आणि भाजप शिवसेनेला ठेवायचंय की नाही हा प्रश्न आहे. मग आता यामध्ये मविआमध्ये आता आणखी एक आधीच मोर्चा चालूच आहे उद्धव ठाकरेंचा, त्यात सुप्रिया सुळेंचा सुरू झाला तर काय असं सगळ्यांना वाटेल. पण माझा असा अंदाज आहे की साधारणपणे जेव्हा सर्वाधिक टीका ज्याच्याबद्दल होत जाते त्याबद्दल एक सहानुभूती बनू शकते. आणि यामध्ये आपल्याला एक अँगल लक्षात घ्यावा लागेल. सुप्रिया सुळेंची जी विधानाच्या बाबतीतली बातमी आलेली त्यात असं आलं की अजित पवारांना सहानुभूती नाही, एकनाथ शिंदेचे बैर नाही आणि मनोज जरांगेंच्या आपण सोबत आहोत, मनोज जरांगे त्यांच्या मुद्द्यांसाठी किंवा या बाबतीत आपण सोबत आहोत. जर का हे नॅरेटिव्ह बनत असेल आणि ही जर का भूमिका मविआची असेल, पुन्हा एकदा असं सुप्रिया सुळे म्हणाल्या असतील तर मात्र महाराष्ट्रातला एक मोठा वर्ग जो की ओबीसी, जो या बाबतीत या जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या बाबतीत वेगळं मत ठेवून आहे, त्या सगळ्यांना आपोआपच वेगळ्या खेम्यामध्ये जाण्याची वेळ आणली जाईल की काय असं मला वाटतं. एकदा जर काय बायफर्केशन झालं म्हणजे उद्या जर का सुप्रिया सुळेंचं हे विधान मानून चालू असं म्हटलं असेल, एकनाथ शिंदे आपकी खैर नाही, एकनाथ शिंदे, माफ करा, एकनाथ शिंदे तुमच्याशी वैर नाही, देवेंद्र फडणवीस तुमची खैर नाही, जरांगे पाटलांच्या सोबत आहोत, तर स्वाभाविकरित्या भाजप तर म्हणतच आहे आमचा डीएनए ओबीसी आहे. आणि हे मी पुढचं विधान सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण गेल्या काही वर्षामध्ये भाजप हा ओबीसींचा पक्ष असं बनत असेल, देवेंद्र फडणवीस ओबीसींचे मोठे लीडर बनतायत. हे म्हटलं तर कदाचित लगेच लक्षात नाही येणार की अरे ओबीसींचे लीडर देवेंद्र फडणवीस. मराठा कम्युनिटीमध्ये त्यांना मान्यता आहेच, त्यांनी अनेक राजकारणी त्यांचे अगदी जवळचे चांगले संबंध आहेत त्यांचे, मोठ्या प्रमाणात मराठा महत्वाचे नेते तर फडणवीसांनीच आणले भाजपमध्ये. पण ओबीसी हा आपला पाया आहे आणि डीएनए हे त्यांनी जाहीरपणे म्हटलेलं आहे आणि भाजपच्या अनेक नेत्यांनी म्हटलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर का हे समीकरण सेट होत असेल की मविआ जरांगेंसोबत आहेत आणि देवेंद्र फडणवीस टार्गेट आहेत, म्हणजे पर्यायानं भाजप टार्गेट आहे, तर ओबीसींच्या दृष्टीने मग आपल्या बाजूने कोण? आणि या बाबतीत जर का मविआ ती स्पेस मोकळी करत असेल जरांगेंची बाजू घेऊन, कारण सुप्रिया सुळे बोलतायत म्हणजे मविआची नेत्री बोलते, आणि तसं असेल तर ओबीसींचं कन्सॉलिडेशन होऊन ते भाजप पर्यायानं फडणवीसांच्या मागे उभं राहू शकतं. आणि जी टीका आहे, इशारा आहे, संकेत आहे, तुम्हारी खैर नाही, त्याचा उपयोग देवेंद्र फडणवीस उलट मविआच्या विरोधात करू शकतात. कारण मग जर का मविआ सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांची खैर नाही म्हणत असतील आणि एकनाथ शिंदे अजित पवारांच्या बाबतीत काही बोलत नसतील, तर महाराष्ट्रामध्ये या दोन आघाड्यांमध्ये महाविकास आघाडीसाठी एकमेव पक्ष आणि एकमेव नेता उरलेले ते म्हणजे भाजप आणि देवेंद्र फडणवीस. आणि साधारणपणे ही प्रवृत्ती असते की ज्याच्या सर्वाधिक विरोध केला जातो त्याच्या बाबतीत एक वेगळी भावना तयार होऊ शकते आणि त्याचा वापर केला जाऊ शकतो. हे राहुल गांधींच्या वेळी सुद्धा लक्षात आलेलं आहे. त्याचाच फटका मोदींनाही बसला. तुम्ही एका पातळीनंतर एका माणसाचं जेव्हा कॉन्स्टंट त्याचा कॉर्नर करायला लागतात, त्यावेळी एक मोठा वर्ग त्याला वाटत असेल की ह्या ही व्यक्ती कॉर्नर का होते. महाराष्ट्रामधल्या सध्याच्या नाजूक राजकीय परिस्थितीमध्ये मविआ जर का तसं करत असेल तर ती थोडी स्वतःच्या बाबतीत ती चूक करू शकते. कारण या सगळ्याचं तुमच्या विधानांचा भाग जरी फक्त person to person, party to party असला, सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीस, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी, तरी त्याचे रिपरकेशन्स, त्याचे सगळे परिणाम हे समाजावर होत असतात, वोट बँकांवर होत असतात. आणि त्या बाबतीत ओबीसी कॉन्सोलिडेट होतो, म्हणजे तो एकीकृत होऊ शकतो, एकत्र येऊ शकतो. मराठा समाजाच्या बाबतीत मात्र जरी जरांगेंच्या मागे मराठा समाज असला तरी राजकीयदृष्ट्या महत्वाकांक्षा असलेला आणि सगळ्या पक्षांमध्ये असलेला मराठा मात्र, आणि त्यातही जरांगेंनी अतिशय कष्टानं उभ्या केलेल्या या वातावरणामुळे मराठ्यांमधल्या एका मोठ्या पिढीला वाटतंय आपणही राजकारणात उतरलं पाहिजे. आणि यामुळे अनेकच झेंडे उभे राहिले मराठ्यांमधले, तर कॉन्सॉलिडेशनचा फायदा ओबीसींना स्वाभाविकरित्या मिळेल. तुलनेनं उमेदवारांच्या विविध झेंडे हे मराठा समाजातले सर्वाधिक असतील. लक्षात घ्या, विधानं कुठून सुरू झाली आणि पसरताना ते कशा प्रकारे जातील.
आणि या ठिकाणी मात्र मविआ हा ज्या प्रकारे आव्हान दिलं घेतलं जातंय त्याचे परिणाम वेगळे असू शकतात. हे एक मात्र खरं आहे. हे जरी मी सांगत असलो तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांसाठी पर से ही स्थिती खरंच कठीण आहे, अवघड आहे. 2019ला वारं होतं देवेंद्र फडणवीसांचं, महाराष्ट्रभरात त्यांची यात्रा वगैरे जाऊन आली होती, एक चित्र तयार झाला होता, चेहरा तयार झाला होता. आज असं चित्र महायुतीसाठी नाही, भाजपसाठी नाही, फडणवीसांसाठी नाही. आणि उद्धव ठाकरे काय कमी होते आणि शरद पवार कधी कधी पोकिंग चालूच होतं, शरद पवार टीका करतच होते. अशा वेळी सुप्रिया सुळे आता या मैदानात उतरत असतील तर मात्र मविआ सुद्धा आक्रमक झालेली आहे आणि मविआने target Devendra Fadnavis, target BJP पण नाही, टार्गेट देवेंद्र फडणवीस हा अजेंडा ठरवलेला आहे असं सुद्धा त्यातून दिसून येतं. पुढे काय होणार, घोडा मैदान जवळ आहे, पुढच्या 2-3 महिन्यातच आपल्याला लक्षात येईल. पण ही बदललेली भाषा बदललेल्या राजकीय समीकरणांची सुद्धा नांदी ठरू शकते, ही लक्षात आणून देण्यासाठी हा व्हिडिओ होता. कसा वाटला? बायोस्कोपच्या या यूट्यूब चॅनलच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स जरूर येऊ द्या. मी सगळ्या कमेंट्स वाचत असतो, शक्य तिकडे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या प्रतिक्रिया येऊ द्या. नवीन काय बघायला आवडेल तुम्हाला बायोस्कोपवरती ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा. बायोस्कोपच्या फेसबुक, एक्स अकाउंट, त्याला आता ट्विटरला एक्स झालाय, इन्स्टाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मी स्वतः फेसबुक आणि एक्सवरती ॲक्टिव्ह असतो, मला फॉलो करू शकता. आणि पाहत रहा बायोस्कोप मराठी, खूप स्कोप आहे.